दरीबडची ग्रामपंचायतमध्ये श्री विष्णूपंत रामचंद्र लोणारी यांची जयंती साजरी. दरीबडची येथील ग्रामपंचायत कार्यालयात श्री विष्णूपंत रामचंद्र लोणारी यांची जयंती उत्साहात व साधेपणाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते श्री विष्णूपंत रामचंद्र लोणारी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी लोणारी समाजाचे अध्यक्ष कोंडिबा मुंजे, भैरू मुंजे, राजू आटपाटकर, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध सोसायटीचे पदाधिकारी, लोणारी समाजाचे बंधू भगिनी तसेच गावातील सर्व समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी श्री विष्णुपंत रामचंद्र लोणारी यांच्या सामाजिक, नैतिक व प्रेरणादायी कार्याचा गौरव केला. समाजात एकजूट निर्माण करणे, प्रामाणिकपणा जपणे आणि सामाजिक बांधिलकी जोपासणे हा त्यांच्या जीवनाचा मुख्य उद्देश असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. तरुण पिढीने त्यांच्या विचारांवर चालत समाजाच्या प्रगतीसाठी कार्य करावे, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम शांततेत व सलोख्याच्या वातावरणात पार पडला.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.